आमदार आशुतोष काळे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आमदार आशुतोष काळे प्रश्नमंजुषा स्पर्धेचे बक्षीस वितरण दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हजारो कोपरगावकरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न. कोपरगावकरांसाठी आमदार आशुतोष काळे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आमदार आशुतोष काळे प्रश्नमंजुषा स्पर्धेचे बक्षीस वितरण सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी कलश मंगल कार्यालय, कोपरगाव येथे हजारो कोपरगावकरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी अगं बाई सासूबाई फेम सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान, गुलाबी साडी फेम अभिनेत्री प्राजक्ता घाग व कोपरगावची रील स्टार राशी शिंदे उपस्थित होत्या. यावेळी आमदार आशुतोष काळे म्हणाले की, दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत दाखवलेल्या विश्वासाला तडा जाऊ न देता मतदारसंघातील जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण केली, त्याप्रमाणे कोपरगावकरांना देखील दिलेला शब्द पूर्ण केला आहे. त्यामुळे दोन हजार एकोणावीस पूर्वी तेवीस दिवसांनी नळाला येणारे पाणी आता चार दिवसांनी येत आहे. परंतु आपल्याला यावरच थांबायचे नाही. हे पाणी नियमित कसे देता येईल यासाठी प्रयत्न सुरू आहे. अनेक शहरांचा विकास झाला असून ही शहरं विकासाच्या बाबतीत आपल्यापेक्षा पुढे निघून गेली आहे. मात्र आपल्या कोपरगाव शहराचा अपेक्षित विकास झालेला नाही. त्यासाठी नगरपालिकेची सत्ता अत्यंत महत्त्वाची आहे. रस्ते, गटारी हे प्रश्न सुटणारच आहेत, परंतु कोपरगाव शहराची बाजारपेठ इतर शहराच्या बरोबरीने फुलवायची असेल तर अजून व्यापारी संकुलं उभारावी लागणार आहे. कोपरगाव शहराच्या लगत असलेल्या जिल्हा उद्योग केंद्र, dairy poultry and breeding farm व agriculture Kopargaon cattle breeding centre फार्मच्या मालकीच्या जागेवर एम I D C उभारून कोपरगाव शहराच्या बाजारपेठेला अधिकची चालना कशी देता येईल, अशा अनेक विकासाच्या माझ्या संकल्पना आहेत. या संकल्पना सत्यात उतरविण्यासाठी मला आपले आशीर्वाद आवश्यक आहे. ज्याप्रमाणे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने निवडून देऊन राज्यात क्रमांक पाचचे सर्वाधिक मताधिक्य दिले, त्याचप्रमाणे येणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून द्या, यापेक्षाही जास्त निधी कोपरगाव शहरासाठी आणू, अशी ग्वाही दिली. या कार्यक्रमात अभिनेत्री तेजश्री प्रधान यांनी आपले मत व्यक्त करताना बोलल्या की, आमदार आशुतोष काळे यांनी केवळ विकास कामेच केली नाही तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवून त्यांनी महिला भगिनीच्या डोक्यावरचा वर्षानुवर्षाचा ओझं उतरवलं आहे. हे अतिशय पुण्याचे काम त्यांनी केले असून हा खराखुरा महिलांचा सन्मान आहे. आम्ही नायक नायिका आहोत पण पडद्यावरचे आहोत. मात्र खरे नायक आमदार आशुतोष काळे आहे, जे आपल्या तालुक्यात, आपल्या गावात, आपल्या माणसांसाठी काम करतात. तसेच अभिनेत्री प्राजक्ता घाग या सुद्धा म्हटल्या की, आमदार आशुतोष काळे हे फक्त लोकप्रतिनिधीच नाही तर ते संवेदनशील माणूस पण आहे. जीवघेण्या संकटात त्यांनी दाखवून दिलं की नेतृत्व म्हणजे फक्त बोलणं नाही तर दुःखातही जनतेला हात धरून पुन्हा उभं करणं म्हणजे नेतृत्व आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे, तेजश्री प्रधान, प्राजक्ता घाग, रील्स स्टार राशी शिंदे यांच्या हस्ते स्पर्धेच्या विजेत्यांना होंडा ॲक्टिवासह दहा आकर्षक बक्षिसांचे वितरण व उत्तेजनार्थ बक्षिसे म्हणून पाच पैठणी साड्यांचे बक्षिसे देण्यात आली. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, नगरसेवक, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व कोपरगावकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी प्रश्नमंजुषा स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाच्या निमित्ताने आपल्या लाडक्या तेजस्वीताई राजन आपल्या कोपरगाव वार्षिक यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. तसेच या निमित्ताने उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, या स्पर्धेमध्ये ज्यांनी भाग घेतला अशा सर्व माझ्या माई माऊली, सर्व बंधू, पुढे आपण त्यांच्याकडे कोणीतरी उभं एक नाव होतं, येतो नाव या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व माझ्या माऊ माऊली आणि सर्व बंधू, उपस्थित सर्व पत्रकार, आपण सर्वजण या स्पर्धेच्या निमित्ताने आयोजित बक्षीस वितरणासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. त्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीने तेजस्वीताई आणि राजन यांचं कोपरगाव नगरीमध्ये मनापासून स्वागत करतो. आपण सर्वांनी मला आपला प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी उपलब्ध केली. आणि साधूसुधी महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं मत देखील ठेवून आपण मला काम करण्याची संधी पुन्हा एकदा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. परंतु ज्यावेळेस आपण पहिल्यांदा मला आमदार निवडून दिलं ते वर्ष दोन हजार एकोणीस, आणि त्याच्या त्यावेळेसच्या अगोदरपासून आपण अनेक प्रश्नांना सामोरे जातो. आपल्याकडे रस्त्याचे प्रश्न होते, गटारीचे प्रश्न होते. तर सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे कुठला कुठला महत्वाचा कार्यक्रम? आपण किती दिवसात पाणी मिळवतोय? तेवीस दिवसात पाणी मिळवतो, म्हणजे महिन्यातून एकदा पाणी आपण पाहतो.
परंतु आपण जी काही मला संधी उपलब्ध करून दिली ती राज्य शासनाच्या माध्यमातून आपण नगरपालिकेसाठी पाणी योजना मंजूर करून आणली. ती पाच हजार तलाव आपण मोठं केलेला आहे. आणि आता थोड्या दिवसानंतर आपल्याला पाणी मिळेल. मिळतं ना पाणी? आपल्याला एवढं वापरायचंय, रोज पाणी करायचं का? तुमचा पाणी मला मिळेल का? नक्की. आता आपण एवढे सर्व कामं करू लागले आणि आता येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी दिलेल्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल किंवा नगरसेवक पदाचे उमेदवार असतील आपल्या प्रभागातून, निवडून देण्याची जबाबदारी आपली आहे. आपण ते निवडून नाही दिले, मी माझी जबाबदारी तरी पार पाडली. मी जरी तिथं कामं केले, परंतु खाली नगरपालिकेमध्ये जे लोक कामं करतीलच याची खात्री मला देता येणार नाही. आणि म्हणून आपण जी जबाबदारी मला दिली, विकासाची जबाबदारी पूर्णपणे मला दिली की नाही, तशी नगरपालिकेची पण पूर्ण जबाबदारी ही आपण मला द्यावी अशा प्रकारची विनंती करतो. आपण सर्वजण उत्सुक आहात कशासाठी? ऍक्टिव्हा वापरायला मिळते, बरोबर? म्हणून जास्त ऐकायला ऐकायचं नाही. आपल्या सर्वांना ही विनंती आहे का ज्या पद्धतीने पाण्याचा प्रश्न कमी केलेला, मी म्हणणार नाही का पूर्णपणे सुटले आहे, परंतु पूर्णपणे आपल्याला तो सोडवायचा आणि अजून भरपूर कामं करायचे. जागा जिथे मिळेल तिथे व्यापार समिती असेल, आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्या म्हणून एमआयडीसी असेल किंवा आपल्याला चांगल्या पद्धतीचे सगळे फोन रस्ते पुन्हा एकदा चांगले करायचे, अशा अनेक कामं माझ्या मनामध्ये आहेत. आणि काही गोष्टी अशा आहेत ज्या आपल्या मागणीमध्ये नाही, परंतु माझ्या शहराच्या काही संकल्पना आहेत ज्या शहर विकासाच्या बाबतीमध्ये महत्वाच्या असतात. अनेक असे विकसित शहर आहेत जगामध्ये, का तिथे ज्या गोष्टी असतात आणि त्या आपल्या शहरामध्ये असल्या पाहिजे अशी माझी त्या ठिकाणी प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून त्या सर्व गोष्टींसाठी मी काम करणार आहे. परंतु मला गरज आहे आपल्या बरोबर पाठिंब्याची.
आणि ते आता निश्चितपणे देणार याची खात्री आहे. परंतु नगरसेवक आणि नगराध्यक्षांना पण दिले पाहिजे एवढी विनंती या निमित्ताने करेन. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या मनापासून या निमित्ताने आभार व्यक्त करतो. राहिलेले विषय निवडणूक लागल्यानंतर आपण बोलू, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि आपण आता एक नंबर बक्षिसाकडे जाऊया. एवढी विनंती चव्हाण सरांना करतो. धन्यवाद.